मला वाटतं येणाऱ्या वर्षामध्ये म्हणजे 1 मार्च 2025 ते 1 जून 2025 ह्या 3 महिन्यांच्या कालावधीत देशातील सर्व सरकारी किंवा खाजगी ऑफिसेस, बँका, शाळा, कॉलेजेस अशा सर्व ठिकाणी कामाची वेळ सकाळी 7 ते 10 अशी ठेवावी लागेल आणि 10 नंतर एक तासाभरात तुम्ही आपापल्या घरी जाणे व जे काही ऑफिशियल वर्क असेल ते घरी गेल्यावर तुमच्या वेळेप्रमाणे वर्क फ्रॉम होम पद्धतीने करा. कारण ज्या पद्धतीने यावर्षी उन्हाने दर्शन दिले आहे त्यामुळे आगामी वर्षात हेच टाईमटेबल म्हणजे जे आता मी वर सांगितले तेच योग्य ठरेल असं वाटतं. तसेच सर्व परीक्षा शाळा कॉलेजेसच्या वगैरे ह्या फेब्रुवारीच्या आतच घेणे हा सुद्धा निर्णय घेणं गरजेचं पडेल. त्याचाही ह्या वर्षी विचार करणे गरजेचे आहे असे मला वाटते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ह्यावर तुमचे मत जरूर कमेंटमध्ये मांडा. Thank you.